नमस्कार, AVP मराठीमध्ये आपले स्वागत आहे. सर्वप्रथम सर्व पत्रकार बंधू भगिनी यांच्यासह देशातील सर्व नागरिकांना पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देते. कालच नुकताच पत्रकार दिन झाला. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी पहिले मराठी वृत्तपत्र 6 जानेवारी 1832मध्ये काढले आणि त्यांनी काढलेल्या वृत्तपत्राचे नाव दर्पण होते. महाराष्ट्रामध्ये मराठी पत्रकार दिन म्हणून हा दिवस साजरा केला जातो आणि याच निमित्ताने मी आज आपल्याशी बोलणार आहे. देशाच्या लोकशाहीत चौथा स्तंभ म्हणून पत्रकारिता येते. आज विचार केला तर पत्रकार हा देशाची दिशा आणि दशा बदलवण्यासाठी कायम आपल्या लेखणीच्या माध्यमातून निडर, धाडसी, साहसी आणि अभ्यासपूर्वक बारकाव्याने बाजू मांडण्याचे काम करत असतो. अनेक काळापासून पत्रकारिता करणारे थोर पत्रकार महाराष्ट्रात होऊन गेले आणि अनेक पत्रकार आजही या पद्धतीने काम करत आहेत. पण आज मी जरा वास्तव बोलणार आहे. पत्रकारिता नेमकी कशी असावी? तर जगद्गुरू तुकाराम महाराजांच्या विचाराप्रमाणे सांगायचे झाले तर आम्हा घरी धन शब्दाचीच अस्त्रे, शब्दाचीच शस्त्रे यत्न करी, बुडती हे जन न देखवे डोळा, म्हणून कळवळा येत असे. याप्रमाणे पत्रकारिता असली पाहिजे. आज बहुतांश पत्रकार आहेत ज्यांची आर्थिक परिस्थिती जेमतेम असते. शिवाय जाहिरात आणि मानधन तत्वावर काम करणारे हे पत्रकार कायम सामाजिक दिशा देण्यासाठी धडपड करत असतात. पूर्वी STमध्ये राखीव जागा पत्रकारांच्या नावाची असायची, आज तीही कुठे दिसत नाही. मी म्हणेल आज लाडक्या बहिणीला निधी मिळतो, भावाला निधी मिळतो, शिवाय सर्वांच्या सर्व योजना असताना नवनवीन योजना काढल्या जातात. मग पत्रकारांसाठी बस, ट्रेन, विमानमध्ये त्यांना मोफत प्रवास होऊ शकत नाही का? किंवा पत्रकारांना अधिकृत काही पेन्शन किंवा त्यांची आर्थिक बाजू सुधारेल या अनुषंगाने सरकार काही निर्णय घेऊ शकते का? काही पत्रकारांना किरकोळ योजना सुविधा मिळतही असतील, परंतु जे वार्ताहर आहे, जे आपल्या दैनिकांसाठी, चॅनलसाठी नव्हे तर साप्ताहिकांसाठी तळागाळात जाऊन, गाव तांड्यावर जाऊन बातम्या गोळा करतात आणि कायम काम करतात, त्यांना मात्र कुठल्याच सुविधा किंवा योजना आहेत असे कळत नाही. मग त्यांना प्रोत्साहन मिळावे आणि त्यांचा उत्साह वाढावा यासाठी काय करता येईल हाही विचार आता झाला पाहिजे असे माझे मत आहे. आज प्रिंट मीडियाच्या तुलनेत electronic media खूप पुढे आहे. नव्हे तर असंख्य नवनवीन पत्रकार, त्यांचे वार्ताहर आणि न्यूज चॅनल आपल्याला पाहायला मिळतात. यूट्यूब चॅनल तर बरीच आहेत. कुठेतरी या क्षेत्रात येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला सामाजिक बदल घडवायचा हेतू मनात घेऊन किंवा समाजसेवा उद्देश ठेवून कार्य करण्याची आवड असावी म्हणून त्यांनी हे क्षेत्र निवडले असावे असे माझे मत आहे.
मी असे म्हणणार नाही की काही व्यवसाय म्हणून ही पत्रकारिता क्षेत्रात आहेत, नव्हे तर तशी त्यांची वागणूकही असते. पण मनभर गावामध्ये कणभर खडे असतातच हे नाकारून चालणार नाही. विषय आहे तो सच्चा पत्रकारिता करणाऱ्या जनसामान्य पत्रकाराचा. आज TRP आणि जाहिरात ह्या पलीकडे जाऊन समाजाला दिशा मिळावी आणि सत्य वास्तविकता मांडता यावी यासाठी कायम आपले बलिदान देण्यापर्यंत पत्रकारिता करणारे पत्रकार आणि वार्ताहर कालही होते, आजही आहेत आणि उद्याही असतील यात शंका नाही. आज मराठी पत्रकार दिनाचे औचित्य साधून बोलत आहे तर एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, ती ग्रामीण भागातील पत्रकारांची आणि वार्ताहरांची परिस्थिती किंवा प्रिंट मीडिया. शेवटी जग कितीही पुढे जात असले तरी व्हॉट्सॲपवर एखादी बातमी पोहोचायची राहून जाईल, पण ती बातमी एखाद्या वृत्तपत्रात आपल्याला नक्कीच वाचायला मिळते हे नाकारून चालणार नाही. त्यामुळे पत्रकारिता आणि पत्रकार यांच्याविषयी विचार करून काही निर्णय सरकार दरबारी व्हावे, त्यांना काही सवलती मिळाव्यात, नव्हे तर पत्रकारिता दिनी जे छोटे मोठे कार्यक्रम घेऊन काही सामाजिक राजकीय मंडळी पत्रकारांचे कौतुक करते किंवा सत्कार करते, त्याप्रमाणे मायबाप सरकारनेही लक्ष देण्याची गरज आहे असे माझे मत आहे. विशेष पत्रकार दिन ही बातमी केली आहे, काही चुकले असेल तर तुमचेच एक पत्रकार बांधव म्हणून माफ कराल ही आशा बाळगते आणि माझ्या शब्दांना विराम देते. तूर्तास एवढेच. नक्की भेटू पुढच्या व्हिडिओसोबत. आपले मत कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.